नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच स्टार प्रवाहवरील लाडक्या आणि गाजलेल्या आई कुठे काय करते या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आवडती मालिका संपल्याने चाहत्यांबरोबर कलाकारही दुःखी झाले. पण आता आई कुठे काय करते नंतर स्टार प्रवाह वाहिनीवरील आणखी एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेण्याच्या तयारीत आहे. गेल्या काही वर्षांपासून प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन करणारी Sukhmhanjenakkikayasta ही मालिका आता संपणार आहे. Sukhmhanjenakkikayasta या मालिकेतील गौरी जयदीप ही जोडी प्रेक्षकांना भावली होती. आता जवळपास 4 वर्षाहून अधिक काळ प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर ही मालिका निरोप घेणार आहे. या आवडत्या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित केला जाणार आहे. मालिकेच्या दुसऱ्या पर्वात काही वर्षांच्या लीपनंतर जयदीप आणि गौरीचा पुनर्जन्म झाल्याचं दाखवण्यात आलं. आता मालिकेच्या शेवटी दोघे मिळून शालिनीचा अंत करणार असल्याचं दाखविण्यात येणार आहे. Sukhmhanjenakkikayasta ही मालिका 2020 मध्ये सुरू झाली होती. मात्र स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वात लोकप्रिय मालिका Sukhmhanjenakkikayasta निरोप घेणार असल्याने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे.